Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील परभणी जालना महामार्ग रस्त्यावरील अण्णाभाऊ साठे चौक परिसरात मोठमोठे खड्डे झाल्यामुळे अनेक अपघात होत आहेत. त्यातच बांधकाम विभागाला लोकशाही मार्गाने विविध आंदोलने, अर्ज, विनंत्या केल्या, मात्र बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे संतप्त युवकांच्या वतीने भीक मागून मुरुमची गाडी आणून रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात आले आहेत.
इथं प्राथमिक स्वरूपामध्ये बेशरमीचं झाड लावलेलं आहे. ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे झाड बेशरम बेशरम काय म्हणतात याला, किती बी कापा हे पुन्हा पुन्हा उगवते. तर या रस्त्यासाठी विविध सामाजिक संघटनांनी कित्येक वेळेस निवेदन दिलेत, पण बेशरम प्रशासनाला आणि सरकारला त्याचं काही एक देणं घेणं नाही आहे. आज जिंतूरमध्ये जर पाहिलं तर शासकीय बांधकाम विभागाची भव्य अशी इमारत आहे. साहजिक आहे सगळा पैसा तिथं खर्च झाला आहे. म्हणून आम्ही आज जनतेतून हा सगळा पैसा जमा करून हे भीक मागून करून हो लोकांनी आम्हाला एक एक रुपया दिला हो. हे त्या प्रशासनाचं, हे त्या सरकारचं, सॉरी टू my language, अवकाश म्हणावं लागेल. लोकांना शासनावर आणि प्रशासनावर कुठलाही भरोसा राहिला नाही. म्हणून आज स्वतः जशी याच्या अगोदरची लोकसभेची निवडणूक शासनाने हातात घेतली होती, तशी आगामी काळात जर यांनी कामं नाही केले तर लोक
याच खड्ड्यासाठी या अगोदर एक वेळा आंदोलन केलं होतं, या रस्त्यासाठी आणि खड्ड्यासाठी एक मोठं आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाचं च्या मुळेच आज तो तिकडे आपल्याला जो रस्ता दिसतोय देवगाव फाटा ते ज औंढा हा रस या रस्त्याला मंजुरी मिळालेली आहे. परंतु शोकांतिका ही आहे की हा जो खड्डा आहे या खड्ड्यामध्ये इथून जाणारे लहान मुलं असतील, महिला असतील, वृद्ध नागरिक असतील, या लो या लोकांचे बऱ्याच मोठ्या प्रमाणावर अपघात होतात. परंतु प्रशासनाला याचं अजिबात गांभीर्य नाही आहे. आणि प्रशासन प्रशासनाचा एक वेळ आपण समजून घेऊ, परंतु लोकप्रतिनिधी जे स्वतःला लोकांचे प्रतिनिधी म्हणतात ते लोकांमधून निवडून येतात, ते या रस्त्याने बऱ्याच वेळा ये जा करतात. त्यांना परभणीला जाण्यासाठी असेल किंवा इकडे संभाजीनगरला जाण्यासाठी असेल याच रस्त्यावरून जावं लागतं, परंतु त्यांना केव्हा जाग येणार?
शासन झाले भिकारी, आम्ही आलो जनतेच्या दारी.
आम्ही आलो जनतेच्या दारी,
शासन झाले भिकारी,
आम्ही आलो जनतेच्या दारी.
राज्य योजना राबवत असताना इथं आमच्या लाडक्या बहिणी, लाडके दाजी आणि लाडके भाऊ हे सगळे या खड्ड्यामध्ये पडत आहेत. वेगळ्या वेगळ्या गावाहून मोठमोठ्याला मार्ग नांदेड, जालना, संभाजीनगर या मार्गावर जोडणारा हा रस्ता, या रस्त्याच्या वळणावरती अनेक अपघात होत आहेत. म्हणून सरकारने जी योजना राबवली ते पंधराशे रुपये आमच्या लाडक्या बहिणीला या खड्ड्यात पडल्याच्या नंतर पुरत नाहीत. आणि भावांसाठी ज्या काही पदवीधराच्या डिग्र्या लावून पगारी उतरायचं सांगितलंय सहा सहा हजार रुपये, दहा दहा हजार रुपये, त्यांचा हातपाय मोडला तर त्याला महिनाभर पलंगावर पडावं लागत आहे. पण शासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून आमच्या माता भगिनींची आणि भावांची काळजी, आमच्या दाजीची काळजी आम्ही घेऊन आज जिंतूरच्या नागरिकांच्या वतीनं आज निषेधार्थ म्हणून इथं स्व लोकांकडे भीक मागून या निधीचं संकलन करून आम्ही इथं मुरुम टाकून घेतलेला आहे आणि लोकांची होणारी हेळसांड थांबवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. आता तरी या सरकारनं आणि या शासनानं जागरूक होऊन लवकरात लवकर या रस्त्याचे खड्डे बुजवून पावसाळ्यात होणारे अपघात टाळावेत आणि आमच्या बहिणी, आमचे भाऊ आणि आमचे दाजी जे काही अपघातातून विकलांग होतील त्यांना त्यांच्यापासून वाचवावं ही विनंती. शासन आपल्या दारी,
आम्ही आलो भीक मागाय दारी,
शासन झाले भिकारी.
आम्ही आलो आपल्या दारी.